ना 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 ना, ना, मी कुठे येणार मी करणार मॅडम आपलं कायदेशीर चालू आहे मॅडम ऐका मी पण मॅडम कायदेशीर मला काय त्रास मला सांगितलं आपण करू नका म्हणून ऐका आपण कायदेशीर करतोय ना मॅडम आपण सुशिक्षित लोक आहोत

पण मालक मी आहे ना सात बारा मी सातबारावर मालक ठरवणार आहे पण माझं सात मी मूळ मालक का एक तुझे सात बारा